नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बघा ही ओल्या नारळाची बर्फी बनवलेली आहे आणि ही बर्फी कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप वितळल्यानंतर आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. तर बघा इथे ओल्या नारळाचा चव मी 1.5 वाटी घेतलेला आहे बघा. आणि जे ओलं नारळ असतं त्याची जी वरतून काळी साल असते ती साल काढून मी ह्या नारळाचा इथे चव बनवून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. आणि हा चव मी इथे 1.5 वाटी घेतलेला आहे आणि हा आपल्याला 1 चमचा तुपामध्ये अगदी 2 ते 3 मिनटं थोडासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे यातला ओलसरपणा जरासा कमी होईल. अगदी 2-3 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा एकसारखं हलवतच आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि याचा कलर पण जास्त काही चेंज होऊ द्यायचा नाही आहे, खूपच कोरडं पण आपल्याला हे करायचं नाही आहे. अगदी थोडंसं याच्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंतच आपल्याला हे एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. तर बघा इथे मी ज्या वाटीने खोबऱ्याचा चव घेतलेला होता त्याच वाटीने साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी खोबऱ्याच्या चवसाठी आपल्याला इथे 0.75 वाटी साखर घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला दुधावरची जी मलाई असते, फ्रेश मलाई, ती घालून घ्यायची आहे. म्हणजे दुधावर जी साय येते ती साय आणि थोडंसं दूध टाकून मी फेटून घेतलेलं आहे आणि हे 2-3 चमचे यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही जी बाजारामध्ये फ्रेश क्रीम मिळते तीही घातली तरी चालेल. आणि पुन्हा आपल्याला हे परतवत राहायचं आहे साखर मेल्ट होईपर्यंत. आणि त्यानंतर थोडासा कलर येण्यासाठी मी यामध्ये ऑरेंज कलरचा फूड कलर घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलाही तरी चालेल, असेल तर घालू शकता.
आणि पुन्हा आपल्याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कलर पूर्ण खोबऱ्यामध्ये मिक्स होईल. आणि आपल्याला एकसारखंच हलवत 15 ते 20 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम कोरडं होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे थापता येण्या इतपत आपल्याला हे कोरडं करायचं आहे आणि एकसारखंच हलवायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. बघा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि त्याचा सुवासही खूप छान येतोय. ही बर्फी बनवताना अगदी जी लग्नामध्ये बर्फी मिळते किंवा रेडीमेड बर्फी मिळते त्याच पद्धतीची, त्याच चवीची अगदी उत्कृष्ट अशी ही बर्फी इथे तयार होते. नक्की ट्राय करा. बघा आता आपल्याला हे पूर्ण असं एकसारखं हलवत त्याचा गोळा होईपर्यंत एक परतून घ्यायचं आहे. तर बघा इथे थोडासा याचा गोळा बनायला लागलेला आहे, म्हणजे हे थोडंसं मिश्रण कोरडं झालेलं आहे. बघा म्हणजे याचं तुम्ही 2-5 मिनिट जास्तही लागू शकता किंवा कमीही लागू शकता, पण फ्लेम आपल्याला एकदम कमी गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर एका ताटाला मी थोडंसं तूप लावून घेते अर्धासा चमचा, म्हणजे आपली बर्फी थापताना खाली चिकटणार नाही, यासाठी आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये जे खोबऱ्याचं मिश्रण केलेलं आहे ते आपल्याला या ताटामध्ये घालून घ्यायचे आहे. बघा व्यवस्थित गोळा झालेला आहे, एकदम आपल्याला असा कोरडा गोळा होईपर्यंत हे घट्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर असं उचटणीच्या किंवा एखाद्या वाटीच्या वगैरे साहाय्याने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे मिश्रण. बघा या पद्धतीने तुम्ही वाटीच्या साहाय्याने केलं तरीही चालेल. वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे किंवा थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने पसरवलं तरीही चालेल. तर बघा मी इथे स्टीलच्या उचटणीने मिश्रण असं पसरवून घेते आहे. उचटणीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे मी आणि आपल्याला असं व्यवस्थित आकार देऊन त्याला असं थापून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, किंवा थंड झाल्यावर तुम्ही हाताने थोडंसं थापून घेतलं तरी चालेल. सुरुवातीला फार गरम असतं ते.
बघा या पद्धतीने व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती पिस्त्याचे आणि बदामाचे काप घालून घ्यायचे. सर्व बाजूंनी एकसारखे आपल्याला हे पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप घालून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी असे थोडेसे उभ्या आकारामध्ये पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि बदामाचे सुद्धा असेच उभ्या आकारामध्ये काप करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आणि थोडासा क्रश केलेला पण बदाम आहे याच्यामध्ये एकदम बारीक, तो ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूंनी एकसारखं आपल्याला पसरवायचं आहे ते त्यावरती. आणि नंतर थोडंसं आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. असं उचटणीच्या साहाय्याने दाबलं असं तरीही चालेल किंवा हाताने दाबून घेतलं तरीही चालेल. आणि ओलं ओलंच आपल्याला यावरती हे पसरवून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित त्याला चिकटून राहील. बघा या पद्धतीने असं सर्व बाजूंनी एकसारखं आपल्याला असं थोडंसं प्रेस करून आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा मी ते हाताने पण करते. बघा हाताला लटकतसुद्धा नाही, इतकं व्यवस्थित आपलं हे बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर ओलं ओलंच आपल्याला हे थोडंसं कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला असं हळूहळू हलक्या हाताने कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये म्हणजे डायमंड शेपचा आकार आपण देऊ शकतो किंवा चौकोनी आकारामध्ये आपण या बर्फीच्या वड्या कट करून घेऊ शकतो. बघा छोट्या मोठ्या हे आपण आपल्या पद्धतीने कट करायच्या आहे. बघा या पद्धतीने याला कलरही खूप सुंदर आलेला आहे या वडीला आणि याची टेस्टसुद्धा खूप छान होते. नक्की ट्राय करा. आणि अगदी कमी साहित्यामध्ये घरगुती ही बर्फी तयार होते आणि लग्न समारंभामध्ये किंवा आपण रेडीमेड जी घेतो त्याच पद्धतीची ही बर्फी अगदी इथे तयार होते. बघा दुसऱ्याही साईडने आपल्याला असं व्यवस्थित आकारामध्ये कट करून घ्यायचे, तर इथे चौकोनी आकारामध्येच मी कट करून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने व्यवस्थित हलक्या हाताने कट करायचे. तर बघा इथे आपलं आता हे कट करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे एक 4-5 तासासाठी रूम टेम्परेचरलाच सेट होऊ द्यायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही आहे. बघा थोडंसं जवळून दाखवते. बघा खूप सुंदर अशा ह्या बर्फीच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत.
बघा, खूपच भारी दिसत आहे, खूपच छान आणि चविष्ट अशा ह्या वड्या इथे झालेल्या आहेत. तर बघा, या पद्धतीने 4-5 तासानंतर ह्या वड्या मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि रूम टेम्परेचरलाच आपल्याला हे सेट करायचे आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते, फ्रीजमध्ये ठेवायचे नाही आहे. बघा, अगदी नरम आणि मऊ लुसलुशीत अशा ह्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.